डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कुठला पक्ष आहे, कुठला वार्ड आहे आणि कुठले चिन्ह घेऊन तुम्ही लढताय, काय विकासाचा अजेंडा आहे?
पूर्णा नगरपालिकेमध्ये या अगोदर आम्ही प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि हल्लीच्या काळामध्ये पूर्णा नगरपालिकेची अवस्था सगळ्यांनाच माहिती आहे. त्या बाबतीमध्ये मी बोलणार नाही, परंतु पूर्णा नगरपालिकेमध्ये एक विकासाचा दृष्टिकोन घेऊन आम्ही उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. रेखाताई खर्गखराटे ह्या मागच्याही कौन्सिलमध्ये ह्या नगरसेविका होत्या आणि मी विश्वासाने सांगतो की यावेळेस सुद्धा त्या कौन्सिलमध्ये असतील. आपल्यासमोर अनेक प्रश्न आहेत. नगरपालिकेमध्ये जात असताना फक्त नगरपालिका गुत्तेदारी करणारी संस्था आहे हा जो ठपका त्यांच्यावर पडलेला आहे, तो ठपका पुसून काढण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या अजेंड्यामध्ये आम्ही लिहिलेलं आहे की या शहरामध्ये असणारे जेवढे कोणी मागासवर्गीय असतील, ज्या लोकांना आणखीही डोकं लपवण्यासाठी जागा नाही, अशा सगळ्या लोकांना पंतप्रधान योजनेतून आणि रमाई घरकुल योजनेतून त्यांना घर मिळालं पाहिजे, हक्काचं घर मिळालं पाहिजे. त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार आहोत. तो आमचा अजेंडा आहे. सर्वे नंबर 158मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण हक्कपत्र, मालकी हक्कपत्र देण्याचं काम केलं, पण अनेक लोकांना हक्कपत्र मिळालेले नाहीत. ते मिळवण्याच्या दृष्टीनं, ते नगरपालिकेमधून मिळवून देण्याच्या दृष्टीनं, तहसील कार्यालयातून मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत आहोत. या शहरामध्ये तर याकडे अनेकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. आमच्या अजेंड्यामध्ये आम्ही हे सांगितलेलं आहे की या ज्या प्रभागातून आम्ही निवडणूक लढवत आहोत, प्रभाग क्रमांक 11मधून अ आणि ब मधून आम्ही निवडणूक लढत आहोत. या प्रभागातील सर्व रोड हे चांगले बनतील याची आम्ही काळजी घेऊ.
प्रभाग मी तुम्हाला सांगितली पाहिजे की आम्ही जरी रेखाताई आणि मी जरी उमेदवार असलो तर आमच्या नगरामधला प्रत्येक माणूस, प्रत्येक स्त्री ही नगरसेविका आहे आणि नगरसेवक आहे. त्यांनी अर्ध्या रात्री का असेना हक्काने त्यांचं आम्हाला काम सांगावं, ते काम मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू, अशा प्रकारचा अजेंडा आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे.
धन्यवाद.